हे भाजप सरकारचा स्थानिक पक्ष संपवण्याचा डाव आहे. हा काही युपी किंवा बिहार नाहीये की इथं तुम्ही मेंढरासारखे एकामागे एक पळायला. इथं महाराष्ट्रातील जनता आहे. लोकांना जाती धर्म याच्या नावाखाली तुम्ही खेळवत राहणार, लोक त्याच्या मागे पळणार. शिवसेना संपवली, राष्ट्रवादी संपवली, नंतर यांना कोणी विरोधक होणार नाही. आता हे नवीन विधेयक आणतायत की एक निवडणूक, एक निवडणूक एकदा घेतली की पुन्हा 5 वर्ष बघायचेच नाही. 5 वर्ष त्यांनी काही जरी गोंधळ घातला तरी लोकांना बोलता येणार नाही, अशी तयारी यांची चालू आहे. पवार साहेबांचा जवळपास 30 ते 40 वर्ष महाराष्ट्रासाठी त्यांनी काम केलेले आहे. 2003 ते 2013 पर्यंत त्यांनी देशासाठी काम केलेले आहे. लोकांना अन्नधान्याच्या बाबतीत सगळ्या बाबतीत परिपूर्ण बनवलेलं आहे. असं असताना मागची 10 वर्ष झालं जी राष्ट्रवादी पक्षाची सोशल मीडिया टीम आहे ती भाजपच्या विरोधात लढत होती. भाजपच्या विरोधात लढता लढता आज भाजपने अशी वेळ आणली की दोन्ही पवार कुटुंबात भांडणं लावून दिली. पवार पवार लढायला चालू केली, जेणेकरून भाजपचा जो डाव आहे तो मागं पडला पाहिजे. लोकांना हे समजत नाही. आज शिवसेना फोडली, ठाकरे ठाकरेंमध्येच भांडणं लावली, राष्ट्रवादी पवारांमध्ये भांडली. आपल्याला भाजपच्या विरोधात लढायचंय. आज दिल्लीच्या सीमेवरती शेतकरी मागच्या 2 महिन्यापासून आंदोलन करतायत. 2 वर्षापूर्वी सुद्धा आंदोलन झालं होतं, त्यावेळी 700 शेतकरी मृत्यू पावले होते. त्याच्याबद्दल कोणी काहीच बोलत नाही. आज पण ते आंदोलन करतायत. शेतकऱ्यांसाठी रस्त्यामध्ये खिळे टाकले जातात, तारा टाकले जातात, याच्याकडे कोणाचं लक्ष नाही. शेतकऱ्यांची अवस्था आज एवढी बिकट आहे. आज इलेक्शन आहे 3 महिन्यांनी, म्हणून आज तुम्हाला अनुदान वगैरे पाठवलं जातं. मराठवाडा विदर्भातल्या शेतकऱ्यांकडे जर जाऊन बघितलं आज त्यांना अनुदान वगैरे काहीच मिळत नाही. ही सगळीकडे अवस्था आहे. तुम्हाला खरंच जर लढायचे, तुमच्यात दम असेल ना तर तुम्ही विरोधात राहून सुद्धा लढू शकता ना. आपल्याला भाजपच्या विरोधात लढायचे, एकमेकाच्या विरोधात लढून काही उपयोग होणार नाहीये. त्यामुळे योग्य विचार करून योग्य दृष्टीने पाऊल उचललं पाहिजे.